जालन्यात शाळेच्या छतावरून उडी घेऊन तेरा वर्षीय विद्यार्थिनीची आत्महत्या. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट. शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा कुटुंबियांचा आरोप. जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका शाळेच्या छतावरून तेरा वर्षीय विद्यार्थिनींनी उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. आरोही दीपक बिडलान असे मयत विद्यार्थिनीचे नाव आहे. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट असून शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप विद्यार्थिनीच्या पालकांनी केलाय. तरी या प्रकरणाची तात्काळ चौकशी करून कारवाई करत त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने यांनी केली आहे.
मुझे स्कूल में से फ़ोन आया था कि बच्चे का आपका ऐसा ऐसा कर लिए. मैं स्कूल में गया तो मुझे स्कूल में बच्ची मिली नहीं, दीपक हॉस्पिटल में लेके गए थे उसको. दीपक हॉस्पिटल में लेके गए तो डॉक्टर ने बोला थोड़े कम चांसेस है, एक सिविल में ले जाओ आप. मैं फिर यहाँ पे लेके आया तो यहाँ आने के बाद में बच्चे का डेट बोलती है.
क्या परेशानी थी, क्या तकलीफ थी?
मुझे कुछ मालूम नहीं और सी टी एम के स्कूल में जो सर लोग आए उनका कुछ टॉर्चर होगा बच्चे ना, इसलिए कुछ कर रही हूँ.
बच्ची का नाम क्या है?
दीप आरोही दीपक बिटलान.
कौन सी स्कूल है?
सी टी एम के गुजराती विद्यालय.
आपका नाम क्या?
दीपक अशोक बिटलान.
सी टी एम के शाळेमध्ये, सी टी एम के शाळा आहे, जालन्याच्या मध्यभागी शाळा आहे. त्या शाळेमध्ये एक अ, शालकरी मुलगी आठवीच्या वर्गात शिकत होती, तेरा वर्षाची मुलगी होती. ती मुलगी अ, त्या ठिकाणून ओढतून तिला कोणी ढकलून दिलं तर सर लोकांच्या काही टॉर्चरमुळे तिने त्या ठिकाणी आत्महत्या केली असं मला माहिती मिळाली आहे. आता आम्ही घाटी रुग्णालयामध्ये आलो होतो, मुलीचे वडील आहे. आता आम्ही माहिती घेतली तर मुलगी या ठिकाणी ऑफ झाली अशी डॉक्टरांची पण माहिती घेतली आणि नातेवाईकांकडून माहिती घेतली तर मुल- मुलगी या ठिकाणी मरण पावलेली आहे. खूप दुर्दैवी घटना आहे. जालना शहरामध्ये चाललं काय काही समजणार नाही. एका शाळेमध्ये बाजूची जी शाळा आहे त्या शाळेमध्ये सुद्धा जीवघेणा घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. एकही कोणता जिल्ह्याचा स्लाब या ठिकाणी सलाब कोसळला, सलापाचा कोप पोपडा कोसळून एका लेकराच्या डोक्यामध्ये इंजुरी झाली. तीन लेकरं त्या ठिकाणी घायाळ होते. आता आतापर्यंत बी ती लेकरू सुद्धा त्या दवाखान्यामध्ये कोणी जाऊन बघितलं नाही. इथल्या जिल्ह्याच्या प्रतिनिधींनी नाही, इथले शिव मॅडमने नाही, जिल्हाधिकारी मॅडमने. आता जी काल आज ही घटना घडली, एका लेकराचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. तेरा वर्षाची मुलगी या ठिकाणी मरण पावलेली आहे. खूप दुर्दैवी घटना आहे आणि ह्या शिक्षकाच्या अं, जाचाला कंटाळून त्या ठिकाणी ती मुलगीची आत्महत्या झाली का खून घातपात झाला हे काही कळालं नाही. ह्या गो- गोष्टीची आणि या घटनेची इथल्या एस पीने आणि वरिष्ठ अधिकाऱ्याने यामध्ये तपास करावा आणि या मुलीचा का काय घटना घडली प्रकरण त्याच्या समोर आणावं. नातेवाईक या ठिकाणी घाबरलेले आहे. खूप दुर्दैवी घटना आहे. मोठी लेक ह्या म- वडिलाची गेलेली आहे. खूप दुर्दैवी घटना आहे. घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि आम्ही आता तुरंत आम्ही एस पी साहेबाकडे जाणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की ते तिथले पूर्व शिक्षक व शिक्षिका ताबडतोब ताब्यात ताब्यात घ्यावा आणि त्यांची चौकशी करावं की नेमकं लेकराला झालं तर काय द्या. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.
मी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैभव सुरजमल ढाकणे.
सामान्य रुग्णालय जालना येथे अ, दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीसला मुलगी अ, आरोही दीपक बिर्लान, वय तेरा वर्षीय, सामान्य रुग्णालय अपघात कक्ष इथे आणले असता आम्ही तपासणी केल्यावर मृत अवस्थेत अ, मृत असल्याचे निष्पन्न झाले.